कर्नाटकच्या विशेष न्यायालयानं शुक्रवारी जनता दलचे माजी खासदार आणि माजी पंतप्रधान एच डी देवगौडा यांचा नातू प्रज्वल रेवण्णाला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. तसेच दहा लाख रुपयांचा दंड देखील ठोठावण्यात आलाय. प्रज्वल रेवण्णा अडचणीत का सापडलाय याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात. लोकसभा निवडणुकीपूर्वीच प्रज्वल रेवण्णा याच्यावरील आरोपांमुळे राजकीय वर्तुळात रान उठलं होतं. रेवण्णा कुटुंबाच्या फार्म हाऊसमध्ये काम करणाऱ्या सत्तेचाळीस वर्षीय महिलेनं गेल्या वर्षीच एप्रिलमध्ये रेवण्णावर दोन हजार एकवीस पासून अनेक वेळा बलात्कार केल्याचा आणि या घटनेबद्दल कोणालाही सांगितल्यास व्हिडिओ लीक करण्याची धमकी दिल्याचाही आरोप केला. गेल्या वर्षी सेक्स स्कॅन्डलमध्ये समोर आल्यानंतर रेवण्णाचं नाव सध्या चर्चेत होतं. सव्वीस एप्रिल रोजी सार्वजनिक ठिकाणी अनेक पेनड्राईव्ह आढळले. पेनड्राईव्हमध्ये तीन हजार ते पाच हजार व्हिडिओ होते. यात प्रज्वल अनेक महिलांचं लैंगिक छळ करत असल्याचं दिसून आलं. महिलांचे चेहरेही ब्लर केले नव्हते. जेव्हा प्रकरण वाढलं तेव्हा राज्य सरकारनं एस I T स्थापन केली. प्रज्वल विरोधात बलात्कार, छेडछाड, ब्लॅकमेलिंगचे एफ I R दाखल करण्यात आले. एस I टीनं आपल्या तपासात उघड केलं की प्रज्वलनं पन्नासहून अधिक महिलांचे लैंगिक छळ केले होते. या महिला बावीस ते एकसष्ट वयोगटातील होत्या. पन्नास पैकी सुमारे बारा महिलांवर जबरदस्तीनं त्यानं बलात्कार केला. उर्वरित महिलांवर आमिष दाखवून लैंगिक संबंध ठेवण्यात आले. रेवण्णांनी काही महिलांना सब इन्स्पेक्टर, काहींना तहसीलदार तर काहींना अन्न आणि नागरी पुरवठा विभागात नोकरी मिळवून दिल्याचंही तपासात समोर आलंय. रेवण्णाच्या तीन ते पाच हजारहून अधिक अश्लील व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावर समोर आल्या. त्यामुळे राजकारणात खळबळ उडाली होती. या प्रकरणातील सर्वात महत्त्वाचा पुरावा म्हणजे घटनेच्या वेळी पीडितेनं घातलेली साडी. तपासात त्या साडीवर शुक्राणूंचे म्हणजे स्पर्मचे डाग आढळून आले होते, जे फॉरेन्सिक तपासणीमध्ये रेवण्णाचे असल्याचं समोर आलं. मोलकरणीची ती साडी मोठा पुरावा म्हणून न्यायालयात सादर करण्यात आला. हा सर्वात मोठा पुरावा मानला गेला. त्याचबरोबर बलात्काराचे व्हिडिओ देखील कोर्टात सादर करण्यात आले होते. पीडितेनं केवळ साडी जपून ठेवली नाही तर तिने या घटनेचा व्हिडिओ सुद्धा रेकॉर्ड केला होता. गेल्या वर्षभरापासून या प्रकरणी न्यायालयीन खटला सुरू होता. अखेर आज बंगळुरू येथील विशेष न्यायालयानं प्रज्वल रेवण्णा यास दोषी ठरवून जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आहे. त्यामुळे जनता दल सेक्युलर पक्षाला हा मोठा झटका मानला जातोय.